नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील वरुडा या गावी. हे गाव मुरुड धाराशिव या रस्त्यावर आहे आणि आज जरांगे पाटलाची धाराशिवला जी रॅली आहे त्या रॅलीसाठी जाणारे जे काही मुरुड लातूर कडून या भागातून जाणारे आहेत त्यांच्यासाठी या गावातून पाण्याचे बॉक्स आणि बिस्किट ही व्यवस्था केलेली आहे. तर आपण अं, पाहूया को- अं, काय काय सोय केली आहे जाणाऱ्या लोकांसाठी?
जाणाऱ्या लोकांची आमच्या वरुडा ग्रामस्थांच्या वतीनं सोय म्हणजे जे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधून आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यामधून जे लोक आपल्या शांतता रॅलीसाठी जाणार आहे धाराशिवला, त्यांच्यासाठी आमच्या वरुडा ग्रामस्थाच्या वतीनं पाण्याच्या दोन हजार बॉक्स म्हणजे अडीच हजार बॉटल आणि अं, आपले बिस्किटाचे पुडे अं, अडीच हजार बिस्किटाचे पुडे या ठिकाणी ग्रामस्थाच्या वतीनं अं, येणाऱ्या भाविकांच्या सेवेसाठी आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं ठेवण्यात आलेले आहेत.
अं, खर्च कोणी केला हा सगळा खर्च?
आम्ही वरुडा पूर्ण ग्रामस्थाच्या वतीनं अ, स्वइच्छेने देणगी देऊन या ठिकाणी वर्गणी जमा करून स्वइच्छेने या ठिकाणी अ, पूर्ण खर्च गावकऱ्यांनी केलेला आहे.
सर्व समाजाच्या लोकांनी निधी दिला का?
सर्व समाजाच्या लोकांनी निधी दिलेला आहे.
सर्व समाजाच्या लोकांचा या रॅलीला पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे, पाठिंबा आहे.
तर या गावातून इथून आठ किलोमीटर धाराशिव आहे.
हो.
तर या गावातून किती लोक जाणार आहेत रॅलीला?
आमचं पूर्ण पूर्ण गाव जाणार आहे. महिला, लहान लेकरं, सगळे युवक मंडळी, सगळे सगळे टोटल गाव जाणार आहे, पूर्ण गाव.
पाण्याचे बॉक्स आणि बिस्किट किती बॉक्स? बिस्किट
अ, दोनशे बॉक्स पाण्याचे आहेत म्हणजे अडीच हजार बॉटल आहे आणि अ, बिस्किटाचं शं अडीच तीन हजार अ, बिस्किटाचे पुडे आहेत. हो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे मानकेश्वर पांडुरंग गाडवे, मुक्काम पोस्ट वरुडा, तालुका जिल्हा धाराशिव.
सर्व आमच्या गावातील माणसं कुठल्याही जाती धर्माची राहू द्या, त्यांनी सहकार्य आम्हाला केलेलं आहे. आणि प्रत्येक आज जे जिल्हा परिषद शाळा त्यातील मान विद्यार्थी हे सर्व येणार आहेत आमच्या गावातले वरुडा. बोलायचं कोणाला काय?
मी वरुडा ग्रामस्थ, माझं नाव बाळासाहेब गाडवे. हा मनोज पाटलाचा जो लढा आहे हा लढा एकट्या मराठा समाजाचा राहिलेला नाहीये. आमच्या गावातून सर्वसामान्य माणसांनी, सर्व जातीच्या लोकांनी या लढ्यासाठी उत्स्फूर्तता सहभाग दिलेला आहे. सर्वांनी न सांगता आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि आज आमच्या गावात एकही माणूस दिसणार नाही. सर्वजण आज आम्ही या शांतता रॅलीसाठी म्हणून धाराशिवला जाणार आहोत.
तर या ठिकाणी पाहतोय आपण पाण्याचे बॉक्स आणि अं, बिस्किट. या ठिकाणी अं, बिस्किटाचे बॉक्स ठेवलेले आहेत. येणारे या मार्गातून जाणारे जे समाज बांधव आहेत त्यांच्यासाठी सोय केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण ट्रॅक्टर पाहतोय, झेंडा लावून संघर्ष योद्धा हे नाव टाकून एक वातावरण निर्मिती केली जाते. पूर्ण गाव भगव्या झेंड्यानं सजलेलं, एक भगवं वादळ, भगवं वादळ. अं, आपलं नाव सांगा.
नाव सांगा.
भास्कर वैजनाथ गाडवे, वरुडा, तालुका जिल्हा धाराशिव.
काय काय सोय केली?
हे सगळंच केलंय.
बिस्किट शंभर बॉक्स बिस्किट पुडा आहेत, दोनशे बॉक्स पाण्याचे बॉटल आहे.
पाणी बॉटल.
ही सगळ्या कळंब तालुका लातूर पासून येणाऱ्या भाविकासाठी सोय केलेली आहे आम्ही.
जरांगे पाटील.
जरांगे पाटीलच्या सभेत
सर्व गावाचं म्हणजे पाठिंबा आहे जरांगे पाटील.
पाठिंबा स- सर्व लहान थोर मंडळी सगळे, इतर जाती धर्माचे सगळे लोक.
अख्ख्या गावात.
तर हे पाहिलं आपण एक अ, भगवं वादळ निर्माण झालेलं आहे या ठिकाणी पाहतोय. मी समय संघर्ष न्यूज साठी रमाकांत हसगुडे, धाराशिव.